नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी इंग्रजी विषयाच्या संदर्भामध्ये आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मी इंग्रजीत पास होण्यासाठी काही महत्त्वाचे प्रश्न सिलेक्ट केले होते की ते तुम्हाला लिहिता येऊ शकतात आणि लिहिलेलं जे आहे त्याला मार्कही मिळतात, असे प्रश्न आहेत. त्यामधला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे Interview Question. यापूर्वी आपण जे महत्त्वाचे सांगितलेले प्रश्न होते ते ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ पहा जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. Interview Question हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, चार मार्काचा प्रश्न आहे आणि इथं इंटरव्ह्यूचे फक्त प्रश्न लिहायचे, उत्तर आपल्याला लिहायचेच नाही. मग प्रश्न जर तुम्ही पाठ केले, प्रश्न किती पाठ करण्यासाठी असू शकता, इथं आठ प्रश्न विचारा असं म्हटलं जातं. या प्रश्नामध्ये आठच प्रश्न असतात आणि एक प्रश्न एका लाईनचा असतो. मग आठ ओळी तुम्हाला जर इंग्रजीच्या पाठ करून ह्या ठिकाणी चारपैकी दोन तीन मार्क जरी मिळाले तरी आपल्याला ते पास होण्यासाठी अतिशय महत्त्वाचे मार्क असणार. तुम्ही इथं लिहिण्याचा प्रयत्न केला की मार्क आहे, फक्त वाक्यरचना तुमची प्रश्नांची बरोबर येणं गरजेचं आहे. तर ती कशी आपल्याला बरोबर लिहिता येईल, ती कशा प्रकारे बरोबर इथं मार्क मिळवण्यासाठी लिखाण करता येईल, याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, इंटरव्ह्यूचा क्वेश्चन जो आहे त्याची सुरुवात फार महत्त्वाची आहे, कारण तुम्हाला प्रश्न कसा दिला आहे त्याच्यानुसार त्याची सुरुवात असावी लागते. तर मी उदाहरण घेऊन तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण त्यापूर्वी समजून घ्या की काय आपल्याला ह्या प्रश्नामध्ये करायचं आहे. इंटरव्ह्यूची सुरुवात असेल तर ती सुरुवात करावी लागेल व्यवस्थित, तर त्याची प्रॅक्टिस करून ठेवा किंवा प्रश्न पाठ करून ठेवा ते. त्यानंतर दुसरं असतं की दिलेल्या क्रमानेच प्रश्न लिहावे लागतात. आपण पाठ केलेत, आपण पाठ करून जातो, पण त्याचा क्रम आपल्याला माहीत नसतो, बोर्ड कसं विचारणार आहे. प्रश्न पाठ आहेत म्हणून आपण लिहून टाकतो फक्त. तर अशा प्रकारे जर लिखाण केलं तरीही तुमचे मार्क कमी होणार आहेत, मार्क कट केले जाणार आहेत. मग तुम्हाला पूर्ण आणि चांगले जास्तीत जास्त चारमध्ये गुण जर मिळवायचे असतील या चारपैकी, तर त्यांनी जो क्रम दिलेला आहे मुद्द्यांच्या, त्या मुद्द्यांच्या आधारे जो आपण पाठ केलेला प्रश्न आहे त्या मुद्द्याच्या समोर त्या नंबरला लिहायचा. असं जर काम केलं तर तुम्हाला या ठिकाणी चांगले गुण मिळू शकतात. तर त्यासाठी क्रमाने प्रश्न लिहिणं हे देखील फार महत्त्वाचे आहे. त्यानंतर विचारलेल्या मुद्द्यांपेक्षा दोन प्रश्न एक्स्ट्रा आपण लिहूयात, जेणेकरून चारपैकी चार गुण मिळवताना त्याचा विचार या ठिकाणी केला जातो आणि आपल्याला त्याचे चांगले गुण मिळू शकत आहेत. त्यानंतर इंटरव्ह्यूचा शेवट देखील आपण केला तर अधिक चांगले ह्या ठिकाणी होईल, तेही फार गरजेचं आहे. जेणेकरून तुम्हाला जेव्हा चारपैकी चार मार्कांचा प्रश्न येतो तेव्हा हे एक दोन गोष्टी आपण ज्या एक्स्ट्रा करणार आहोत त्याच्यामध्ये त्या तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. चला एक उदाहरण घेऊन पाहूयात की इंटरव्ह्यूचे प्रश्न कशा पद्धतीचे असतात.
तर प्रश्न कसा असतो पहा, असे काही थोडक्यात तुम्हाला इंट्रोडक्शन त्या प्रश्नाच्या संदर्भात दिलं जातं की ज्याचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे ती व्यक्ती कोण आहे, तो इंटरव्ह्यू कुठे होणार आहे, केव्हा होणार आहे, कशा प्रकारे तो इंटरव्ह्यू घेणार आहोत, कोणत्या व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेणार, ते तुम्हाला सुरुवातीला ह्या ठिकाणी दिलं जातं. त्यानंतर इंटरव्ह्यू लिहिण्यापूर्वी एक अशा पद्धतीचा बॉक्स किंवा माहिती तुम्हाला दिली जाऊ शकते, त्याला म्हणायचं इंटरव्ह्यूची सुरुवात. इंटरव्ह्यूच्या सुरुवातीला ते आपल्याला सांगावं लागतं. काही वेळेस काही प्रश्नांमध्ये डायरेक्ट अमुक अमुक व्यक्तीची इंटरव्ह्यू घ्यायची आहे, त्या संदर्भात आठ प्रश्न तयार करा असं म्हटलं जातं. तर काही वेळेस अशा पद्धतीचा एक डाटा दिला जातो आणि मग त्या डाटानंतर तुम्हाला जे प्रश्न विचारायचे त्याचे मुद्दे दिले जातात. म्हणजे प्रश्न ह्या मुद्द्यांवरती विचारायचे आहेत, किती आठ विचारायचे आहेत, म्हणजे एक प्रश्न तुमचा अर्ध्या मार्काला, असे आठ प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. पण हे आधीची ज्या गोष्टी दिली ना, नेम ऑफ the interview, ते ते देखील फार महत्त्वाचं पार्ट आहे या ठिकाणी. मग असं जर प्रश्न असेल तर प्रश्न आधी पाहून घ्या, समजून घ्या कोणाला कशा संदर्भातला इंटरव्ह्यू आहे आणि तो त्या संदर्भात काय प्रश्न विचार, म्हणजे तुम्हाला ते लिहिताना फार त्याची मदत होईल. असा प्रश्न असेल तर सोडवायचा कसा पहा. सुरुवातीला जी माहिती दिली होती आपल्याला त्याच्या बेसवरती आपण अशा प्रकारे माहिती लिहू शकतो. Good morning and welcome sir madam, it give me a great pleasure to meet and talk to you. I wish to ask you some question about your journey. अशी आपल्याला सुरुवात करता येऊ शकते. ज्यांना चारपैकी चार मार्क मिळवायचे तर ह्या तीन ओळी किंवा तीन वाक्य तुम्ही सुरुवातीला लिहू शकता. त्यानंतर जे मुद्दे दिले होते त्याच्यावरती आधारित जे प्रश्न तयार होतात ते प्रश्न डायरेक्ट लिहू शकता तुम्ही असे. ओके, तर या प्रकारे तुम्हाला आठ प्रश्न विचारायला सांगितले तर आठ प्रश्न आपण ह्या ठिकाणी विचारू शकतो. तर हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इंटरव्ह्यूचे प्रश्न लिहिता येऊ शकतात. आणि मी आत्ता जे सांगितलं ही झाली सुरुवात आणि शेवट पण आपल्याला करता येईल. तर बोर्ड परीक्षेतला आपण एक प्रश्न घेऊयात आणि त्याच्या बेसवरती हे सगळे प्रश्न कसा सोडवायचे हे समजून घेऊयात. याही प्रश्नांचे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात आणि हे प्रश्न पाठ करून ठेवू शकतात. सेम हे प्रश्न त्या ठिकाणी विचारता येतील. तर पहा, प्रश्न आहे ड्राफ्टिंग इंटरव्ह्यू क्वेश्चनचा.
एक स्टुडंट आहे, नाव नाही दिलं त्याचं, एक्स म्हणजे जुना विद्यार्थी आहे your college, तुमच्या कॉलेजचा रिसेंटली त्याचं सिलेक्शन झालेलं आहे एन डी एमध्ये. आणि मग त्याचं आपल्याला काय करायचं आहे, इन्व्हाइट करायचं आपल्या कॉलेजमध्ये, मोटिवेट करण्यासाठी आपल्या कॉलेजच्या मुलांना. तर त्याची इंटरव्ह्यू घ्या आणि त्यासाठी आठ प्रश्न तयार करा, असा प्रश्न आहे. तर सुरुवात करताना आपल्याला काय करावं लागेल, बी प्रश्न आहे, कुठला प्रश्न आहे त्याच्यातला, तिसरा आहे, हा Interview Question आहे, प्रश्न चौथ्यातला बीमधला तिसरा घेतला आपण सॉल्व करायला. आता याची सुरुवात कशी करणार, तर सुरुवातीला आपल्याला दिले त्या ठिकाणी पहा, name of the interviewee, personality म्हणजे कोणाचा इंटरव्ह्यू घेणार आहोत आपण त्याच्याविषयी माहिती, एरिया ऑफ सक्सेस त्यांनी काय सक्सेस केलेलं आहे, कशात सक्सेस झालेला आहे तो, डेट, व्हेन्यू, टाईम हा पण सांगायचा आहे आपल्याला, आणि ड्युरेशन ऑफ इंटरव्ह्यू. He basic एक इन्फॉर्मेशन आहे ती सुरुवातीला लिहायची आपल्याला. तर अशा पद्धतीने जर माहिती असेल तर तुम्ही ही माहिती लिहून सुरुवात करा इंटरव्ह्यूची, किंवा मी यापूर्वी जे तीन ओळी सांगितल्या होत्या त्या तीन ओळी पाठ करून देखील तुम्ही सुरुवात करू शकता. पण हे असेल तर त्या ओळींची मग काही गरज नाही आपल्याला. तर इथं लिहा नेम ऑफ इंटरव्ह्यू, कोणाची इंटरव्ह्यू घेणार आहे आपण, समजा उदाहरणार्थ प्रणव लवळे यांची आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. एरिया ऑफ सक्सेस काय आहे त्यांचा, आपले जे कॉलेज आहे त्या कॉलेजचा एक्स विद्यार्थी आणि तो आता एन डी एमध्ये सिलेक्ट झालेला आहे, तर ते आपल्याला ह्या ठिकाणी सांगायचं आहे. त्यानंतर डेट, व्हेन्यू आणि टाईम म्हणजे काय, तुम्ही त्याची इंटरव्ह्यू कधी घेणार आहात, कुठं घेणार आहेत आणि किती वाजता घेणार आहेत, हे पण महत्त्वाचे आहे ना. मग आता समजा आपली परीक्षा अकरा फेब्रुवारीला आहे तर तुम्ही इथं लिहू शकता अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ह्या दिवशी इंटरव्ह्यू घेणार आहेत. कुठे घेणार आहेत, लेक्चर हॉल आपला जो असतो किंवा सेमिनार हॉल जो असतो त्या हॉलमध्ये आपण त्या त्यांची इंटरव्ह्यू घेणार आहे सर्व विद्यार्थ्यांसमोर. किती वाजता घेणार आहेत तेही या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल. हे तिन्ही गोष्टींची माहिती यासमोर लिहायची. त्यानंतर ड्युरेशन ऑफ इंटरव्ह्यू, किती वेळ चालेल हा इंटरव्ह्यू, तर तीस मिनिटाचा एक तासाचा तुम्ही सांगू शकताय. तर हे दिलेलं आहे प्रश्नामध्ये, ते तुम्हाला लिहावं लागेल. फक्त प्रश्न लिहून मार्क मिळणार नाही चारपैकी चार, हे पण तुम्हाला लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर खाली मुद्दे दिले जातात क्वेश्चन तयार करण्याचे, तर ते मुद्देही विचारात घेऊन त्या क्रमानेच तुम्हाला त्याची उत्तरं अपेक्षित आहे लिहिणं. मग इथं डिसिजन सांगितलं आहे, तर why did you decide to join D N A N D A, तुम्ही तिथं का डिसिशन घेतलं की एन डी एत जायचं, his ideal किंवा इन्स्पिरेशन कोण आहे, मग who is your role model किंवा हू इन्स्पायर you, असं छोटे छोटे प्रश्न पहा ते आपल्याला तयार करू शकतात. Who supported you in this journey, कोणी तुम्हाला सपोर्ट केलं. त्यानंतर आहे ट्रेनिंग, तर where did you receive the training, तू कुठं ट्रेनिंग घेतलं. डिफिकल्टीज तुला काय आल्या. How did you face difficulties, तू कशा डिफिकल्टी फेस केल्या. हे मुद्दे दिलेले आहेत, त्या क्रमाने काय केले आपण प्रश्न तयार केलेत आणि ते लिहिलेत. परीक्षेत देखील तुम्हाला याप्रमाणे काम करायचं आहे. मग इथं क्रमांक द्यायचं का, क्रमांक जर पूर्ण आठच्या आत प्रश्न येत असतील तर मला वाटतं क्रमांक दिले तरी चालतील. पण क्रमांक न दिल्याने काय होतं, चेक करणाऱ्याला समोरच्याला ते प्रत्येक पॉईंट टू पॉईंट अशा पद्धतीने चेक कर कर करताना प्रॉब्लेम येतात आणि मग त्यांचं एवढं लक्षात नाही राहत, हां ठीक आहे लिहिलेले असतील सगळे मुद्दे दिसत आहेत असं म्हणून एखाद्याचा क्रम चुकला तरी त्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे क्रम न दिला तर तो क्रम चेक करणार नाही, पण क्रम दिला तर क्रमाने चेक करायला त्यांना सोपं जातं. हे डिपेंड तुमच्यावरती आहे. त्यानंतर पुढचे पॉईंट होते चॅलेंजेस. तर tell your some motivational experience from motivational experience, मी त्याच्यातला मुद्दा घेतला आहे, चॅलेंजेस घेतले नाही. त्यानंतर गोल किंवा एक्सपेक्टेशन काय आहेत, what are your goals in future, तुमच्या फ्युचरमध्ये काय गोल असणार आहे. आणि एक मेसेज द्या आमच्या मुलांना असं म्हण शेवट शेवटचा एक प्रश्न असतो. तर would you like to give any message to upcoming or new student who want to give his exam and wanted to be a topper like you. आता हा खूप मोठा प्रश्न तयार केला आहे मी, पण तुम्ही शॉर्टमध्ये पण विचारू शकता. Would you like to give any message to new student, एवढं म्हटलं तरी हा प्रश्न तुमचा होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही इंटरव्ह्यूचे क्वेश्चन विचारू शकता. आणि मी म्हटलं शेवट करायचं आहे तर शेवट पण करता येईल, त्याने अधिक चांगलं तुमचे इम्प्रेशन पडेल. Thank you sir for giving such a beautiful time and by talking with us I have also inspired so much. ठीक आहे, इथं तुमचा इंटरव्ह्यूचा क्वेश्चन संपेल. तर मला वाटतं अशा प्रकारे प्रश्न जे आहे ते तुम्ही पाठ करून घ्या. याच्यामध्ये मी सांगितलेले आहेत, याची पी डी एफ टेलिग्राम चॅनलवरती सेंड करेल, तिथून हे प्रश्न पाहून घ्या, प्रश्न पाठ करून घ्या. या किंवा बोर्डला आता यापूर्वी जे जे काही प्रश्न आले त्यामध्ये कोणाचे इंटरव्ह्यू होते, त्याच्यात कसे प्रश्न तयार केले आहेत, ते पाहून घ्या आणि त्यांच्यातल्या प्रश्नांचे पाठांतर करून ठेवा. कोणत्याही प्रकारचे इंटरव्ह्यू आला तरी तुम्हाला ते प्रश्न सहज लिहिता येतील. चला तर मित्रांनो, मग इंटरव्ह्यूचाही एक क्वेश्चन आपण क्लिअर केला आणि मला वाटतं हा जर तुम्ही अटेम्प्ट केला तर नक्कीच याच्यात तुम्हाला गुण मिळणारच आहे. जे लिहाल त्याला गुण दिले जातात, अशा प्रकारचे हे प्रश्न आहेत. त्यामुळे याच्यावरती फोकस करा. बाकीचं आपण ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न तर असेही त्यामुळे ऑब्जेक्टिव्हमधला एक पर्याय निवडून ते लिहिणार आहोत, ते जेवढे बरोबर येतील त्याचे मार्क मिळणारच आहेत. पण हे असे प्रश्न आहे की ते तुम्हाला कसंही तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न केला तरी त्याला काही ना काही मार्क मिळून जातात. तर ते प्रश्न सोडू नका. तर हे प्रश्न आपण ह्या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून की कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.